सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जानेवारीच्या पहिल्याच पाच दिवसात डेंग्यूचे तब्बल अकरा रुग्ण सापडले. गेल्या वर्षात डेंग्यूचे एक हजार एकशे एक्क्याण्णव रुग्ण आढळल्यानंतर आता नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्याच पाच दिवसात डेंग्यूचे अकरा नवे रुग्ण आढळून आले. त्यामुळे नवीन वर्षात डेंग्यूचा प्रादुर्भाव हा चिंतेचा विषय बनलाय. दरवर्षी पावसाळ्यामध्ये डेंग्यू डोके वर काढतोय, मात्र यंदा पावसाळा संपल्यानंतरही डेंग्यूचा कहर कायम आहे. दिवाळीनंतर डेंग्यू नियंत्रणात येऊ शकला नाहीये. नोव्हेंबरमध्ये तब्बल दोनशे पंच्याहत्तर जणांना तर डिसेंबरमध्येही या आजारांचे दोनशे सहा नवे बाधित आढळले. परिणामी डेंग्यूची रुग्णसंख्या ही एक हजार एकशे एक्क्याण्णववर पोहोचली आहे. नववर्षाच्या पहिल्याच पाच दिवसात देखील डेंग्यूचे तब्बल नवे अकरा रुग्ण आढळले. डेंग्यूची डासांची उत्पत्ती स्थळे आढळल्याप्रकरणी महापालिकेकडून नागरिकांना नोटिसा दिल्या जात आहे. कोविडच्या नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य केंद्रांमध्ये आतापर्यंत जवळपास साडेपाचशे चाचण्यांपैकी सर्दी खोकला झाला असल्यास तातडीने रॅपिड अँटीजन टेस्ट करण्याच्या सूचना देखील दिल्या जात आहे. मात्र प्रत्यक्षात केवळ डेंग्यू उत्पत्ती स्थळे असलेल्या ठिकाणी केवळ नोटिसा बजावण्याचे सोपस्कार मात्र प्रशासनाच्या माध्यमातून पार पाडलं जात आहे. डेंग्यूवर नियंत्रण मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजेच डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट करणं, यासाठी पालिकेकडून जनजागृती केली जाते. त्याचप्रमाणे डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असून पालिकेकडून यासाठी केवळ नोटिसा बजावल्या जात आहे. मात्र लवकरात लवकर नाशिकमधील डेंग्यूची उत्पत्ती स्थळं ही नष्ट करून डेंग्यू रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी महापालिका प्रशासनासह त्याचबरोबर जिल्हा आरोग्य यंत्रणा देखील काय काम करत आहे हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.